दोन हजार एकोणावीसचा दहावा महिना, Brezza Z D I plus, Ertiga Z D I plus.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, हे ब्रिझा झाली माय ते ब्रि दोन हजार एकोणावीसचा दहावा महिना, Ertiga Z D I plus diesel, सगळ्यात हायेस्ट मॉडेल, की लेस गाडी आहे, टायर चांगले, first owner, insurance running,
परत सांगा. latest look आहे का?
latest लुकमध्ये. एकोणावीसचा दहावा महिना, झेड डी आय प्लस. याच्यावर गाडी नाही. गाडीला alloy wheel, air bag, power steering, button start, सगळ्या कीलेस गाडी आहे. सीट कवर वगैरे एकदम सगळे चांगले आहे. बाद में जो दूसरे चावे मेरे पास है. अपनी ये खोलो.
मॉडेल टॉप आहे का?
टॉप एंड मॉडेल आहे. झेड डी आय प्लस म्हणलं की टॉप एंड मॉडेल येतं डिझेलमध्ये. बटन स्टार्ट क्लिअर आहे. दोन हजार एकोणावीसचा दहावा महिना, फर्स्ट ओनर, गाडी चालली पंचावन्न हजार, तेरा लाख पन्नास हजार किंमत, थोडंफार निगोशिएबल होईल.
लोन वगैरे होत?
लोन वगैरे होतं. कुठे कोणत्याही जिल्ह्यात राहिलं तर लोनची फॅसिलिटी तर आपल्याकडे आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठे असो,
महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यातला असू, त्यांच्याला त्यांना लोन होईल. फक्त डिलिव्हरी भेटणार नाही लोन होस तर. हा हा पूर्ण प्रोसेस.
हां, जोपर्यंत पूर्ण प्रोसेस होत.
दुसरी इर्टिका आहे, दोन हजार अठराचं मॅन्युफॅक्चरिंग, एकोणावीसचं पासिंग, फर्स्ट ओनर. हिला प्रोजेक्टर लाईट टाकलेली आहे. गाडी एकदम सुंदर आणि साफ आहे. फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स फुल आहे. दोन हजार अठराची मॅन्युफॅक्चरिंग, एकोणावीसची passing, first owner, full insurance, गाडी पंच्याऐंशी हजार रनिंग. गाडीची किंमत आहे बारा लाख पंचवीस हजार, निगोशिएबल होईल. गाडीला जे हेडलाईट आहे हे प्रोजेक्टर लाईट टाकेले. मालक एवढा शौकीन होता. गाडीमध्ये lamination mat, seat cover, projector light, गाडी एकदम सुंदर घरगुती वापरलेली गाडी. ज्यांना घ्यायची आहे, लेटेस्ट लुकची गाडी आहे, एकदम सुंदर आहे. बारा लाख पंचवीस हजार आहे. गाडीवर सात ते आठ लाखापर्यंत लोन पण होईल. ज्यांना इच्छुक असले त्यांनी घ्यावी. आणि प्रोजेक्टर हेडलाईट सोळा हजार रुपयाचे टाकलेले आहेत. एकदम गाडी सुंदर आणि साफ आहे. आता तुम्हाला पूर्ण पियुष ऑटोची माहिती तर सांगितली, गाड्याच्या बद्दल बी सांगितलंय. तुम्ही व्हिडिओ बघताना जे गाडी तुम्हाला पसंत आहे तिचा व्यवस्थित व्हिडिओ बघावा, नंतर कॉल करावा. कोणी म्हणतं की दीड लाख रुपये डाऊन पेमेंट, कोणी म्हणतं दोन लाख, तसं होत नाही. मी काय सांगतोय, जेवढं तुमचं लोन होईल त्याच्यावर तुम्हाला तेवढं पेमेंट देणं पडेल. प्लस नावावर करायला तुम्ही कॅशमध्ये घेतली तर दोन हजार, लोन करून घेतली तर पाच हजार रुपये लागतात. कोणत्याही आर टी ओत आम्ही आमचे एजंट असतात, आम्ही तुमच्या नावावर पण गाडी करून देतो. तुम्ही आम्हाला आर टी ओचे पैसे दिले नावावर करायचे, तेही आम्ही करून देतो.